मराठी भाषा हा सर्व मराठी भाषकांना बांधून ठेवणारा समान धागा असून विश्व मराठी संमेलनाच्या माध्यमातून जगभरातल्या मराठी बांधवांना एकत्र आणलं जात आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. मुंबईत आयोजित विश्व मराठी संमेलनात ते बोलत होते. आज मराठी भाषेला विविध व्यासपीठ लाभलेली असून सामाजिक माध्यमांवर मराठी भाषेचा वापर वाढला आहे, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
आज मराठी भाषेला विविध व्यासपीठ उपलब्ध झालेली आहेत. सोशल मीडियावर म्हणजे फेसबुकवर, व्हॉट्सअपवर मराठी भाषेचा वापर वाढलेला आहे. तरुण पिढीला जर मराठी भाषेकडे वळवायचं असेल तर मला वाटतं की मराठीतील लेखकांनी सुद्धा आजच्या पिढीची जी भाषा आहे त्याच भाषेत साहित्य लिहिलं पाहिजे. खरं म्हणजे तर त्यांना ते आपलं वाटतं, आपुलकी वाढते, जिव्हाळा वाढतो, प्रेम वाढतं. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, काळासोबत भाषाही बदलत असते, कारण ती प्रवाही असते. भाषा प्रवाही नसेल तर ती जर नवे शब्द स्वीकारत नसेल तर ती कालबाह्य ठरते. म्हणून मराठीने असे बदल प्रत्येक काळात स्वीकारले आहेत, म्हणूनच आपली मराठी भाषा टिकून आहे, हे याचं वैशिष्ट्य आहे.
दावोसमध्ये महाराष्ट्राला देशभरातून पसंती मिळत असून अनेक देशांनी महाराष्ट्रामध्ये जागतिक विश्वमंचात 3,53,000 करोड रुपयांचे सामंजस्य करार केले आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. या संमेलनाला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.